नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात पाहू शकता. बघा, झेडपी भरती पेसा परीक्षेसंदर्भात आनंदाची बातमी असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार. तर बघा, जिल्हा परिषदेच्या भरती संदर्भात काय आनंदाची बातमी आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायतराज विभागामार्फत काढण्यात आलेलं परिपत्रक आहे, दिनांक एकोणवीस सहा दोन हजार चोवीस रोजीचा. जर आपण पाहिले तर बघा, प्रति associate head I B P S company Mumbai, विषय दिलेला आहे जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस पशुधन पर्यवेक्षक संवर्गाचा निकाल जिल्हा परिषदेस उपलब्ध करून देण्याबाबतचे या ठिकाणी परिपत्रक पाठवण्यात आले आहे. जर आपण पाहिले तर बघा महोदय, तेरा पेसा जिल्हा परिषदांमध्ये बिगर पेसा क्षेत्राची स्वतंत्र बिंदू नामावली असल्यामुळे सदर जिल्हा परिषदांमधील बिगर पेसा क्षेत्रातील रिक्त पदांकरिता परीक्षा घेता येईल व निकाल जाहीर करता येईल अशी धारणा विभागाने व्यक्त केली होती. सामान्य प्रशासन विभागाने त्याच्या जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा, दिनांक एकोणवीस सात दोन हजार चोवीस अन्वये खालीलप्रमाणे अभिप्राय दिलेले आहेत. आता काय अभिप्राय ते पाहू शकता. माननीय सर्वोच्च न्यायालयाने पेसा क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्राबाबत कोणतेही आदेश दिलेले नसल्याने पेसा क्षेत्र असलेल्या तेरा जिल्हा परिषदेतील बिगर पेसा क्षेत्रातील, बघा तेरा जर आपण या ठिकाणी पाहिलं तर पेसा क्षेत्र असलेल्या तेरा जिल्हा परिषदेतील बिगर पेसा क्षेत्रातील रिक्त पदांकरता परीक्षा घेण्याबाबत तसेच बिगर पेसा क्षेत्रातील कोणत्याही संवर्गाच्या परीक्षेचा निकाल लावण्याबाबतचा निर्णय घेण्यास हरकत नसावी असा अभिप्राय या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, सामान्य प्रशासन विभागाच्या सादर सदर अभिप्रायास अनुसरून आपणास कळवण्यात येते की पेसा क्षेत्र असलेल्या तेरा जिल्हा जिल्हा परिषदेतील बिगर पेसा क्षेत्रातील पशुधन पर्यवेक्षक संवर्गाचे निकाल जाहीर करण्यासाठी पशुधन पर्यवेक्षक संवर्गाचा निकाल संबंधित तेरा जिल्हा परिषदांना उपलब्ध करून द्यावा ही विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ग्रामविकास विभागाच्या पत्रान्वये आपण या ठिकाणी सही देखील पाहू शकता. अवर सचिव महाराष्ट्र शासन अरुण शिंदे यांची सही देखील आहे आणि सहीनिशी हे पत्र जे आहे ते पाठवण्यात आले. तर बघा, परीक्षा घेण्यास म्हणजे जे पेसा क्षेत्र आहे तेरा जे काही जिल्हे आहेत तर त्या तेरा जिल्ह्यांमध्ये पेसा क्षेत्र कायदा त्या ठिकाणी लागू आहे, परंतु त्या ठिकाणी बेगर पेसा क्षेत्र देखील आहे, तर त्यांच्या परीक्षा घेण्याबाबत किंवा त्यांचे जे काही निकाल लावण्याबाबत कुठलीही हरकत नसावी असा अभिप्राय पाठवण्यात आलेला आहे. आणि तो जो काही निकाल आहे पशुधन पर्यवेक्षकाचा तो त्या ठिकाणी संबंधित जिल्हा परिषदांना उपलब्ध करून देण्यासंदर्भात परिपत्रक होतं. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.